नांदेड जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या पावडेवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीत येणाऱ्या ग्रामस्थांना गेली 25 दिवसांपासून पाणीपुरवठा होत नसल्यानं आज तेथील संतप्त ग्रामस्थांनी नांदेड जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर निदर्शनं केली असून त्यानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील देण्यात आलंय. 2 दिवसात जर आम्हाला पाणी मिळालं नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा पावडेवाडी येथील ग्रामस्थांनी प्रशासनाला दिला आहे.
मी डायरेक्ट बोलू.
जिल्हाधिकाऱ्यांना आज आपण निवेदन दिलं आणि किती दिवसापासून आपला
वाडी हा शहरालगतचा शहरीकरणाचा मोठा भाग आहे आणि या भागामध्ये जवळपास 50,000 लोकसंख्या राहते. मागच्या 25 दिवसापासून वाडीला पाणी पुरवठा झालेला नाही आहे. मला प्रशासनाला सांगायचं आहे की आता प्रशासनानं लोकांचा सहनशीलतेचा अंत पाहू नये, कारण मागच्या एक आठ सुरुवातीला जे कारण दाखवलं गेलं की कोटीतीर्थला पाईपलाईन खराब झाली, तिथे प्रॉब्लेम आहे, तिथे प्रॉब्लेम आहे, लोकांनी 8-10 दिवस समजून घेतलं, परंतु तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. शहरामध्ये पाणी पुरवठा व्यवस्थित सुरू आहे. परंतु मागच्या 2-3 दिवसापासून आपण पेपरबाजी पाहत आहात की आयुक्ताचे वेगळे स्टेटमेंट येत आहेत, ग्रामपंचायतीचे वेगळे स्टेटमेंट येत आहेत. तो स्टेटमेंटचा विषय नाही, पण जनतेचं म्हणणं असं आहे की बाबा पाणी ही लोकांची अत्यावश्यक गरज आहे, टंचाईचा काळ आहे, दुष्काळाची परिस्थिती आहे सध्या नांदेड शहरामध्ये. ग्रामीण भागात खेड्यापाड्यांना शासन टँकरनं पाणी पुरवठा करते, परंतु शहराचा जे एक भाग असलेलं वाडी गाव जे आहे त्या गावाला पाणी पुरवठा नाही आहे. मागच्या 8 दिवसापासून लोकांना आंघोळ करायला पाणी प्यायला सुद्धा पाणी नाही आहे. ही इतकी भीषण वाईट अवस्था आहे. आज 25 दिवसानंतर आम्ही आज ग्रामपंचायतला निवेदन काही लोकांनी दिलं, महापालिकेला निवेदन दिलं, मागच्या महापालिकेच्या संपर्कात आहोत आम्ही. आणि आज एक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी एक जिल्ह्याचे प्रमुख जबाबदार व्यक्ती आहेत, म्हणून आम्ही त्यांच्याकडे आम्ही आज गाऱ्हाणं घेऊन आलो. जर जिल्हाधिकाऱ्यांनी आता आम्हाला शब्द दिलेला आहे, सगळ्यांनी ग्रामस्थांनी निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी शब्द दिला आम्हाला की येत्या 1 ते 2 दिवसामध्ये सोमवारपर्यंत पाण्याचा प्रश्न निकाली लावू असा आम्हाला शब्द दिला आहे. जर सोमवारपर्यंत पाण्याचा प्रश्न निकाली लागला नाही तर आम्ही वाडीकर असं या ठिकाणी आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन होईल आणि त्याला प्रशासन सर्वस्वी जबाबदार असेल.